मित्रांनो, हा धबधबा बघायला भरपूर लांबून लांबून पर्यटक येतात, लांबून लांबून पर्यटक येतात मित्रांनो व्हिडिओ बनवायला. हे बघा, पूर्ण हा झोत इकडून होता मित्रांनो, या साईडून तो इकडून दिला आहे झोत ह्या साईडला. बघा खालती बघा.
घेतोय सिनेमॅटिक.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा mudras ujwal vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रामधील काचेचं पूल पहिल्यांदाच आपल्या कोकणामध्ये झालं आहे, ते पण नापणे धबधब्यावरती. आपण तिकडे चाललो आहे मी आणि मित्र. तर 4-5 वेळा जाऊन आलो मी, पण तेव्हा काम चालू होतं. आज योग आला आहे जायचा, तर आम्ही चाललो आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बांधलं आहे काचेचं पूल. चला तर मग इथूनच व्हिडिओला सुरुवात करूया. तर रोडवरती आहे आम्ही. हे बघा मित्रांनो, पर्यटकांची खूप गर्दी होते. मी पण तिकडेच चालले. आम्हाला आता विचारलं कुठं नापणे होतं बा कुठे आहे. मित्रांनो, खरोखर वाचकायला होतं, कारण का मॅप दाखवतो इकडून. थांबा थांबा 2 मिनिटं थांबा, सोशलचं पुढे मॅप दाखवतो इकडून. पण हे बघा मित्रांनो, इकडून आपण इथून 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला रेल्वे स्टेशन आहे, वैभव रेल्वे स्टेशन, आणि तिथूनच 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला नापणे धबधबा आहे. तर हा रोड आहे मित्रांनो, कारण सकाळी हा बघा मित्रांनो, पर्यटकांच्या गाड्या बघा किती आहेत. भरपूर पर्यटक येतात मित्रांनो. किती गाड्या आहेत बघितलाच असाल आता.
बघा मित्रांनो, भरपूर गर्दी असते मित्रांनो धबधब्यावरती. काचेचं पूल झाल्यामुळे पर्यटकांना पण चालना मिळाली इकडे कोकणातल्या. मित्रांनो, हे बघा, आपण ब्रिजवरती पोचलो आहे. हे बघा ब्रिज आपलं. आपलं आता पाणी पण खूप आलं आहे, पाऊस भरपूर पडतोय कोकणामध्ये. तर इकडून जायचं आहे, इकडून फिरून रोड आहे वरतून. जाऊ तिकडे गाडी. मित्रांनो, आता आलोय खालती आपण. पूर्ण सिस्टमॅटिक केलंय. पाणी बघा किती आलंय मित्रांनो, हे बघा. हा हो, इथेच पाठी.
कंपनी म्हटलं की लक्षात हे खाडे गुरुजींचं काय?
नाही नाही, इथे मुद्राच इथे.
खाडे गुरुजींच्या चेहऱ्या.
तर मित्रांनो, हे बघा, ब्रिज पूर्ण इकडे बंद केलाय. पण जाऊ दे, हे बघा, एक नंबर आहे. पहिल्यांदा आलोय मित्रांनो, बंद होता, आम्ही आलेलो सुरुवातीला पण बंद होतं पूल, आता आलो आहे. बघू शकता, एक नंबर नजारा आहे मित्रांनो, एक नंबर. हे बघा, पाणी बघा मित्रांनो, हे बघा. इकडे बंद केलं आहे या साईडला, कारण का लोक बाहेर जातात तिकडे बसायला आणि पाण्याचा झोत आला पावसातून कोण पण जीवितहानी होऊ शकते मित्रांनो, त्यामुळे इकडून बंद केलं आहे पूर्ण. मध्ये असं हे केलं आहे. मित्रांनो, हा धबधबा बघायला भरपूर लांबून लांबून पर्यटक येतात, लांबून लांबून पर्यटक येतात मित्रांनो व्हिडिओ बनवायला. हे बघा, पूर्ण हा झोत इकडून होता मित्रांनो, या साईडून तो इकडून दिलाय झोत या साईडला. बघा, खालती बघा. पर्यटकांची अजून गर्दी होते, चालली आहे, गर्दी होत चालली आहे.
हाय, चांगला फोटो आहे. शॉट घेतोय सिनेमॅटिक.
मित्रांनो, गर्दी खूप होते आता. संध्याकाळी गर्दी वाढत चालली आहे आणि पाऊस पण खूप आहे. तर पाणी पण बघा भरपूर आलं आहे. पाणी बघ कसं आलं. तिकडे त्या साईडला भारी वाटतं ना. गर्दी पण खूप आहे. बाहेरून लांबून लांबून पर्यटक आले आहेत. कोल्हापूरवरून आले आता पर्यटक, भरपूर लांबून लांबून आले आहेत. आणि पूर्ण एक नंबर असं वाटतंय मित्रांनो. तर तुम्ही आलात गणपतीमध्ये येऊन एकदा पर्यटनावरती येऊन भेट देऊन जाऊ शकता. सेंटरला पण भारी केलं आहे, एक नंबर. आणि भरपूर पर्यटक येतात मित्रांनो धबधब्यावरती. तर खूप गर्दी आहे. आणि एका टायमिंगला मित्रांनो या ब्रिजवरती 25 पर्यटक जाऊ शकतात, फक्त 25 पर्यटक. इकडून पण एक नंबर केला आहे, वरतून खाली येण्यासाठी पण एक नंबर वाटतंय. मी पण भरपूर दिवसांनी आलो आहे आणि आलेलो 4-5 वेळा पण बंद होतं. पहिल्यांदा वरती गेलो काचेवरती, आता एक नंबर वाटतंय मित्रांनो. भीती वाटते पहिली गेल्यावरती, नंतर काय वाटत नाही.
उज्ज्वल, तो खालचा शॉट नाही टाकत.
प्रकारे ब्रिज आहे आपलं. हे बघा, वरतून एक नंबर वाटतं. खालती आलो फिरून आम्ही, आता वरती आलो आणि पाणी पण भरपूर आलं आहे. हे बघा, एक नंबर ब्रिज आहे. आपल्या कोकणात आलात जर नापणे धबधब्यावरती नक्की भेट द्या. पर्यटकांसाठी एक नंबर असा धबधबा आहे. बारमाही वाहणारा धबधबा मित्रांनो, नक्की भेट द्या तुम्ही धबधब्यावरती. आता संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे पर्यटक आता कमी होत चालले आहेत. आणि इकडे आपलं हॉटेल पण ओपन केलं आहे. तर हॉटेल पण बंद होण्याची वेळ झाली आहे, कारण का आता वाजून गेलं किती मित्रांनो सांगतो, 6:45 झाले आहेत. तरी पण पर्यटकांची गर्दी बघा किती आहे ती. आम्ही जर मगाशी आलो मित्रांनो, 6 वाजता आलो तेव्हा भरपूर पर्यटक होते. पोलीस बिलीस सर्व होते, पोलीस पण आहे तिथे. म्हणजे इथे सर्व बघण्यासाठी, म्हणजे काय पर्यटक खूप रिस्की आहे मित्रांनो. पाण्याचा प्रवाह पण भरपूर असल्यामुळे खूप रिस्की आहे. तर मित्रांनो जातो आता वरती, इकडून दाखवतो एकदा व्ह्यू. इथे हॉटेल आहे आपलं, सर्व नाश्ता बिष्टाची सोय आहे इथून. हे बघा पूर्ण व्ह्यू बघा इथून. तर हा बघा आपला इथून वरतून धबधबा पडतो, पाणी पडतं, ते तुम्ही बघू शकता. आपण पुढे जास्त पुढे जाऊ नका मित्रांनो, कारण इथे दरड आहे, त्यामुळे पुढे जास्त जाऊ नका, लांबूनच बघा. आणि ते बघा आपलं बीच, काचेचं ब्रिज ते बघा समोर दिसतंय. आणि इथे हलगर्जीपणा करू नका आल्यावरती मित्रांनो, खूप रिस्की आहे. कारण का ह्या साईडला पण बघा पूर्ण इकडे घळण आहे खालती आणि खूप इथे अशी दुर्घटना झाल्या त्या धबधब्यावरती. त्यामुळे जर इथे कधी आलात तुम्ही तर सावधानीने राहा, सावधानगी बाळगा आपण, कारण का खूप रिस्की रिस्क आपला एक चुकी आपल्याला जीवनाची पूर्ण हे करून टाकू शकते, आपला जीव जाऊ शकतो एका चुकीमुळे आपला मित्रांनो. त्यामुळे धबधब्यावर येताना मित्रांनो सावधानगी बाळगून या. या धबधब्यावरती खूप रिस्की असं हे इथे आहे, इथे तर जाऊच नका. इकडे आलात जर बघायला वरतून धबधबा हा, इकडे सगळं घळण आहे खालती, त्यामुळे जाऊ नका इकडे कुठे. हे बघा इथून दिसतोय बघा बीच आपला. तिकडे पण बीचवर जाताना पण जास्त हलगर्जीपणा करू नका मित्रांनो. काय काय पोरं करतात वरतून सेल्फी काढणे, असं हे काढणे, तसा काय जास्त हे करू नका, कारण का रिस्की आहे मित्रांनो. पाण्याचा झोत पण खूप मोठा आहे बघा, पाणी पण खूप मोठा झोत बघा किती. तर मित्रांनो आता इथेच व्हिडिओ धबधब्यावरतीच व्हिडिओ संपवतो आता मी, आणि चाललो आता घरी. वाजून गेले 6:30 वाजून गेले मित्रांनो. आणि इथे आलात धबधब्यावर नापणे धबधब्यावरती तर आपली काळजी घ्या, कारण का खूप रिस्की आहे इथे.
फोटो बिटो काढताना सावधानगी बाळगा, कारण का आपली एक रिक्स आपला पूर्ण जीव जाऊ शकतो आपला एका रिक्सने. त्यामुळे सरळ या, सरळ फोटो बिटो काढा आणि आपल्या घरी जा, कारण का खूप रिस्की आहे, भरपूर दुर्घटना झाल्या त्या धबधब्यावरती. एवढं सांगण्याचा माझा हेतू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.